नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये ज्या काही जागा निघालेल्या आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करायचा आहे. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दररोज आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जी पहिली जॉब अपडेट आहे ती आहे नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्प अंतर्गत खालील नमूद केलेल्या लोकसंचालित साधन केंद्र सी एम आर सी द्वारा सल्लागार म्हणून अकरा महिने कालावधीसाठी उपजीविका सल्लागार नेमायचे आहेत. तसेच सी एम आर सी स्तरावर विविध प्रकल्पांकरिता लेखापाल, सहयोगिनी यांची करार तत्वावर नेमणूक करायची आहे. कृपया खालील निकषानुसार पात्र इच्छुक उमेदवारांनी संबंधित सी एम आर सी कडे चोवीस सहा दोन हजार पंचवीस पर्यंत आवश्यक कागदपत्रासह खाली नमूद केलेल्या पत्त्यावर अर्ज करायचे आहेत. ईमेलद्वारे आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीयेत. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने अर्ज पाठवायचा आहे. तर कोणकोणते पद आहेत, तर पहिलं जे पद आहे ते आहे उपजीविका सल्लागार. शैक्षणिक अर्हता आणि अनुभव काय सांगितलेला आहे ते बघणार आहोत. तर कृषी किंवा पशुसंवर्धन अथवा तत्सम निगडीत क्षेत्रातील पदवी अथवा समकक्ष शैक्षणिक अर्हता, संबंधित कार्यक्षेत्रात काम करण्याचा अनुभव असल्यास प्राधान्य दिले जाणार आहे. व्हॅल्यूचल प्रकल्प आखणी राबविण्याचा अनुभव असल्यास प्राधान्य दिले जाणार आहे. M S C I T तत्सम डिप्लोमा आवश्यक, मायक्रोसॉफ्ट वर्ड, एक्सेल वापरता येणे आवश्यक असणार आहे. वयोमर्यादा चाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी दिलेली आहे. मासिक वेतन या ठिकाणी पंधरा हजार रुपयेपर्यंत तुम्हाला दिले जाणार आहे. नियमानुसार सेवा कर कपात, प्रवास खर्च या ठिकाणी तुम्हाला दिले जाणार आहे. पदसंख्या या ठिकाणी बघू शकता, वेगवेगळ्या लोकेशन वाईज या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत. प्रत्येकी एक एक जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत.
नंतर जे
दुसरं पद आहे ते आहे लेखापाल. यासाठी बीकॉम आवश्यक असणार आहे. M S C I T, Tally, लेखाविषयक कामात काम करण्याचा अनुभव असल्यास या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. चाळीस वर्षापर्यंत वयाची मर्यादा दिलेली आहे.
चाळीस.
प्रतिमाह आठ हजार रुपये या ठिकाणी मासिक वेतन दिले जाणार आहे. प्रवास खर्च या ठिकाणी दिला जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जागा बघू शकता तुम्ही, प्रत्येकी एक एक जागा आहे या ठिकाणी. सहयोगिनी बारावी पास आणि बचत गटातील क्षेत्रीय कामाचा अनुभव आवश्यक असणार आहे. पंचेचाळीस वर्षापर्यंत वयाची मर्यादा दिली आहे. पाच हजार रुपये या ठिकाणी मानधन दिले जाणार आहे. प्रवास खर्च सुद्धा या ठिकाणी दिला जाणार आहे मित्रांनो.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, अनुभव व पात्रतेनुसार मानधन ठरविण्याचे अधिकार व जाहिरातीबाबत संपूर्ण निर्णय घेण्याचे अधिकार संबंधित अध्यक्ष सी एम आर सी यांच्याकडे राहतील. तर मित्रांनो, या ठिकाणी ऍड्रेस दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. गडचिरोली या डिस्ट्रिक्टमध्ये या जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. त्यानंतर जी दुसरी जॉब अपडेट आहे तुम्ही बघू शकता, ऑटोमोबाईल पार्ट मार्केटिंग करता सेल्स एक्झिक्युटिव्ह अँड सर्व्हिस ऍडवायझरसाठी अनुभवी या ठिकाणी मुलगा पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता.
त्यानंतर
तर जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे इलेक्ट्रिकल इंजिनियर, त्याचबरोबर estimate for AutoCAD, site supervisor अशा वेगवेगळ्या पदांसाठी जागा आहेत. ज्यांचे ज्यांच्याकडे एक्सपिरियन्स आहे त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जी दुसरी जॉब अपडेट निघालेली आहे ती आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत घनकचरा व्यवस्थापक या खात्याअंतर्गत मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. त्यामध्ये पहिलं पद आहे ते आहे समाज विकास अधिकारी, कंत्राटी स्वरूपाच्या या जागा आहेत. पदांची संख्या बघू शकता, एकोणतीस जागा आहेत. मासिक वेतन या ठिकाणी तीस हजार प्रतिमाह दिले जाणार आहे. वयाची मर्यादा अठरा वर्ष ते त्रेचाळीस वर्षापर्यंत दिलेली आहे. शैक्षणिक पात्रता एम एस डब्ल्यू या ठिकाणी डिग्री जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. अनुभव सांगितलेला आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये किंवा स्वयंसेवी संस्थेमध्ये किमान दोन वर्ष काम केल्याचा अनुभव आवश्यक असणार आहे. संगणक ज्ञान या ठिकाणी M S C I T परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे किंवा M S Office, PowerPoint, Word, एक्सेलचे ज्ञान तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. टंकलेखनाचे जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल, मराठी टंकलेखनाचे तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजीचे, तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर यांची ऑफिशियल वेबसाईट या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही डायरेक्टली या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन अर्जाचा नमुना डाउनलोड करून तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही या ठिकाणी अर्जासोबत पाठवू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो, जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे जीपीयू मुंबईमध्ये टपाल जीवन विमाकरिता थेट अभिकर्त्याची नियुक्ती करण्याकरता पात्रता व मापदंड. या ठिकाणी वयोमर्यादा सांगितलेली आहे, कमीत कमी अठरा वर्ष व जास्तीत जास्त पन्नास वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. तर दहावी उत्तीर्ण शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे. अनुभव आवेदनकर्त्याला विमा क्षेत्रामध्ये तसेच विपणन क्षेत्रात कुशलता असणे आवश्यक असणार आहे. श्रेणी दिलेली आहे बेरोजगार, स्वयंरोजगारी व्यक्ती, माजी जीवन विमा सल्लागार, कोणत्याही विमा कंपनीचे माजी अभिकर्ता, माजी सैनिक, अंगणवाडी कर्मचारी, महिला मंडळ कर्मचारी, शाळेचे निवृत्त शिक्षक, स्वयंसहायता समूह पदाधिकारी इत्यादी टपाल जीवन विमा थेट अभिकर्ता पदासाठी आवेदन करू शकतात. थेट मुलाखत आहे मित्रांनो. या ठिकाणी ऍड्रेस बघू शकता, टपाल जीवन विमा विभाग, मुख्य टपाल कार्यालय, मुंबई येथे दिनांक एक सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून ते एक वाजेपर्यंत सर्व शैक्षणिक प्रमाणपत्र तसेच पॅन कार्ड, आधार कार्ड, चार पासपोर्ट साईज फोटो व अन्य संबंधित दस्तावेज सोबत उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी जॉब वॅकन्सी बघू शकता. नाशिक या ठिकाणी ही जॉब वॅकन्सी आहे. वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे मित्रांनो. तेवीस सहा दोन हजार पंचवीस ते सव्वीस सहा दोन हजार पंचवीस सकाळी अकरा ते एक वाजेपर्यंत या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. ऍड्रेस दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. वेगवेगळी पदं या ठिकाणी निघालेली आहेत, ज्यामध्ये civil, mechanical, electrical, computer, electronics and telecommunication, automobile engineering पदानुसार या ठिकाणी क्वालिफिकेशन दिलेलं आहे. त्याचबरोबर मॅथमॅटिक्स, फिजिक्स, केमिस्ट्री, इंग्लिश या पदांसाठी लेक्चरर साठी या ठिकाणी जागा आहेत. त्यानंतर civil, mechanical engineering, computer, electronics, automobile engineering, physics, chemistry अशा पदांसाठी या ठिकाणी जागा आहेत. त्याचबरोबर वर्कशॉप इन्स्ट्रक्टर यासाठी जागा आहे. त्याचबरोबर नॉन टीचिंग स्टाफसाठी सुद्धा या ठिकाणी जागा आहे. Registrar, administration, accountant, clerk, administration officer यासाठी मास्टर डिग्री किंवा एनी ग्रॅज्युएट आहात तुम्ही, तुमच्याकडे एक्सपिरियन्स आहे तर तुम्ही या ठिकाणी डायरेक्टली इंटरव्ह्यूला जाऊ शकता. लायब्ररियन पदासाठी सुद्धा जागा आहे, बघू शकता. पदानुसार या ठिकाणी क्वालिफिकेशन दिलेलं आहे, तुमच्याकडे एक्सपिरियन्स आहे तर तुम्ही या ठिकाणी जाऊ शकता. त्यानंतर आठवं जे पद आहे ते आहे स्वीपर मावशी या पदासाठी सुद्धा या ठिकाणी जागा आहे. जर का तुम्ही या क्वालिफिकेशन मध्ये बसत असाल तर डायरेक्टली या ठिकाणी इंटरव्ह्यूला जायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता Shri Chhatrapati Rajarshi Shahu urban cooperative bank limited यांच्या अंतर्गत मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. पाच सात दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला यांच्या ऑफिशियल वेबसाईट वरती जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. मित्रांनो, शाखा विकास अधिकारी यासाठी दहा जागा आहेत. बीई झाले, बीटेक झालेला आहे. तीस वर्ष वयाची मर्यादा या ठिकाणी दिलेली आहे. तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तुमचा बायोडाटा या ठिकाणी पीडीएफ किंवा वर्ड फाईल मध्ये अपलोड करायचा आहे. फोटो आणि सही पीएनजी साईज मध्ये तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायची आहे. मित्रांनो, या ठिकाणी ऑफिशियल त्यांची वेबसाईट दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर जी दुसरी जॉब अपडेट आहे मित्रांनो, कोल्हापूरसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. एच आर आणि ऍडमिन मॅनेजर यासाठी बीबीए झाले किंवा एमबीए झाले, इन एच आर मध्ये दहा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तुमच्याकडे तर तुम्ही या ठिकाणी इंटरव्ह्यूला जाऊ शकणार आहेत. क्वालिटी अश्युरन्स मॅनेजर यासाठी बीई मेकॅनिकल इलेक्ट्रिकल दहा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. त्याचबरोबर मेकॅनिकल शॉप सुपरवायझर डिप्लोमा झालाय किंवा बीई मेकॅनिकल झालेला आहे, दहा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. त्याचबरोबर इन्स्पेक्शन सुपरवायझर यासाठी डिप्लोमा झालाय किंवा बीई झालेला आहे, दहा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. डिस्पॅच सुपरवायझर यासाठी बी कॉम झालंय, तुमच्याकडे टॅली आणि बिलिंगचं नॉलेज आहे, त्याचबरोबर पाच वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. एक्झिक्युटिव्ह असिस्टंट सेक्रेटरी यासाठी एम बी ए किंवा बी बी ए कम्प्युटर झालेला आहे, फ्लुएंट इंग्लिश येतं तुम्हाला, त्याचबरोबर तीन वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, ईमेल I D दिलेला आहे, सेंड अस your resume या ठिकाणी त्यांचा ईमेल I D दिलेला आहे, डायरेक्टली तुमचा रिझ्युमे सुद्धा पाठवू शकता. त्यानंतर मित्रांनो जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे पी एम श्री स्कूल जवाहर नवोदय विद्यालय बाबुळगाव जिल्हा अकोला. मॅट्रन पाहिजेत या ठिकाणी, तर वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे मित्रांनो. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे, अकोला जिल्ह्यातील बाबुळगाव येथील जवाहर नवोदय विद्यालयातील विद्यार्थिनीच्या काळजी आणि संरक्षणासाठी मॅट्रनची आवश्यकता आहे. पात्र आणि इच्छुक विवाहित महिला किंवा घटस्फोटित महिला, विधवा महिलांनी सर्व आवश्यक शैक्षणिक कागदपत्रे आणि झेरॉक्स प्रतीसह थेट मुलाखतीसाठी दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत जवाहर नवोदय विद्यालय बाबुळगाव जिल्हा अकोला येथे उपस्थित राहायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता फक्त महिलाच या पदासाठी अर्ज करू शकणार आहेत. पदांची संख्या तीन आहे. अनारक्षित या ठिकाणी विधवा व घटस्फोटित महिलांना प्राधान्य दिले जाणार आहे. कालावधी आहे दहा महिन्यासाठी या ठिकाणी कालावधी असणार आहे अंशकालीन कराराच्या आधारावरती. शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण, उच्च शिक्षणास या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. वयाची मर्यादा तेहतीस ते पंचावन्न वर्षादरम्यान असणार आहे. वेतन या ठिकाणी बघू शकता सरकारी नियमानुसार दैनिक वेतनावरती या ठिकाणी तुम्हाला वेतन दिले जाणार आहे, प्रतिदिन पाचशे एक्केचाळीस रुपये. शैक्षणिक कागदपत्रे दहावी उत्तीर्ण गुणपत्रिका, टी सी, जन्म प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र, Aadhaar card, passport size photo इत्यादी सर्व प्रमाणपत्राची एक झेरॉक्स प्र झेरॉक्स प्रत. मॅट्रनच्या विद्यार्थ्यांसोबत वसतिगृहात राहणे बंधनकारक आहे आणि शाळेकडून जेवणाची व्यवस्था मोफत केली जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे विश्वास कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड नाशिक यासाठी या ठिकाणी बघू शकता अर्ज बुधवार पंचवीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत खालील दिलेल्या पत्त्यावरती पाठवायचा आहे किंवा ईमेल सुद्धा तुम्ही करू शकता. मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह या पदासाठी पाच पदे भरली जाणार आहेत. मित्रांनो शैक्षणिक पात्रता आणि अनुभव काय सांगितलेला आहे तर किमान पदवीधारक या ठिकाणी अर्ज करू शकतात. कोणत्याही शाखेची तुमच्याकडे पदवी असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. बँका किंवा पतसंस्था व इतर वित्तीय संस्थांमध्ये मार्केटिंगच्या कामाचा जर अनुभव असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. उत्तम संवाद कौशल्य व उत्तम देहबोलीस अग्रक्रम दिला जाईल. मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषांवर प्रभुत्व असणे अत्यावश्यक असणार आहे.
संगणकाचे ज्ञान, परिपूर्ण ज्ञान आवश्यक असणार आहे. वयोमर्यादा कमाल पस्तीस वर्षे या ठिकाणी दिलेली आहे. ऍड्रेस दिलेला आहे, ईमेल I D दिलेला आहे, तर तुम्ही डायरेक्टली या ठिकाणी ईमेल सुद्धा करू शकता.
तर मित्रांनो,
अजून एका जिल्ह्यामध्ये मॅट्रन या पदासाठी जागा निघालेली आहे. तो जिल्हा आहे Palghar. P M Shri school Jawahar Navodaya Vidyalaya या ठिकाणी सुद्धा रोजंदारी स्वरूपावरती मॅट्रन या पदासाठी जागा आहेत. मित्रांनो, शैक्षणिक पात्रता सेमच असणार आहे, जशी दहावी उत्तीर्ण या ठिकाणी सांगितलेलं आहे. उच्च शिक्षित असाल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. पस्तीस ते पंचावन्न वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. इंटरव्ह्यू कधी असणार आहे तर अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस शनिवार रोजी सकाळी दहा वाजता जवाहर नवोदय विद्यालय, माहीम, तालुका जिल्हा पालघर येथे. आवश्यक मूळ का प्रमाणपत्र व झेरॉक्स साक्षांकित प्रमाणपत्राचा एक सेट, चार पासपोर्ट साईज फोटोज, त्याचबरोबर आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, शा रेशन कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेत खाते असल्याचे पासबुक इत्यादीसह हजर राहायचे आहे. निवड झालेल्या पात्र महिला उमेदवारास भारत सरकारच्या कामगार आणि रोजगार मंत्रालयांच्या नियमानुसार किमान वेतन याप्रमाणे रोजगार दिला जाईल. तर मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर पूर्ण डिटेल माहिती तुम्ही या ठिकाणी बघू शकता.